Rajya Sabha निवडणुकीत एका जागेसाठी का होईना उमेदवारी मिळावी हा हालचाली आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुरू झाल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यासह देशभरातील राजकारणात अनेक मोठ्या घडामोडी घडल्या. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षांनी मोठी तयारीही सुरू केली. अशातच अनेक छोटी राजकीय पक्ष मोठ्या पक्षांसोबत किंवा सत्ताधारी पक्षांसोबत गेली. त्याउलट महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मोठ्या पक्षात फूट पडली. त्यातील नेत्यांनी राज्यातील सत्ताधारी पक्ष भाजपसोबत जात सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण घडामोडी घडल्यानंतर आता काही दिवसांवरतीच Rajya Sabha निवडणूक आली आहे. या निवडणुकीत सत्ताधारी भाजपसोबत गेलेल्या पक्षांना जागा मिळण्यासाठी पक्षांनी आता हालचाली सुरू केल्या आहेत. या पक्षांना किती जागा मिळणार त्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असतानाच अशातच काही दिवसांपूर्वी आपल्या समर्थक आमदारां आणि खासदारांसोबत भाजपसोबत गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या Rajya Sabha निवडणुकीत अल्पसंख्याक चेहरा देण्याची शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील म्हणजे अजित पवार गटाकडून Rajya Sabha निवडणुकीच्या उमेदवारीबाबत अनेकांची नावांची चर्चा सुरू आहे. छगन भुजबळ झाले, सुनील तटकरे झाले, आता यानंतर अजित पवार हे राज्यसभेसाठी अल्पसंख्याक चेहरा देणार असल्याचं बोललं जातंय. आणि यामध्ये इद्रिस नायकवडी, नुकतेच काँग्रेस सोडून पक्षात प्रवेश केलेले बाबा सिद्दीकी आणि nawab malik यांच्या नावांचा समावेश आहे. तर पहिल्याबद्दल बोलूयात आपण, ते म्हणजे nawab malik. nawab malik हे राष्ट्रवादीचे जुने नेते आहेत. कार्यकर्ता म्हणून प्रवास सुरू केलेले ते मंत्रिपदापर्यंत पोहोचले. काही काळाआधी भाजपने nawab malik यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. त्याचबरोबर nawab malik यांना महायुतीत घेण्यास भाजपने विरोध दर्शवला होता. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या काळात भाजपने त्यांना महायुतीत घेण्यासही पत्र लिहून विरोध दर्शवला. यावरून काही काळासाठी राजकारणही तापलं. दुसरं नाव येतं म्हणजे इद्रिस नायकवडी. इद्रिस नायकवडी हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर आहेत. त्याबरोबरच ते अजित पवार गटाचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. तिसरं नाव येतं म्हणजे बाबा सिद्दीकी. बाबा सिद्दीकी यांनी 48 वर्षाचा काँग्रेस पक्षासोबतचा आपला घरोबा संपवला आणि अजितदादांसोबत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचा मुलगा जिशान सिद्दीकी अद्यापही काँग्रेसमध्येच आहे. हे तिन्ही नावे येतात ते म्हणजे अल्पसंख्याक समाजातून. राष्ट्रवादी काँग्रेसला अल्पसंख्याक समाजातून एक प्रतिनिधी पाठवायचा असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. अल्पसंख्याक समाजाचा प्रतिनिधी जर राज्यसभेवरती गेला तर जुन्या प्रथेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकांनाही प्रतिनिधित्व देत आहे ही नव्या रचनेतही दिसून येईल. तर भाजपसोबत सरकारमध्ये गेलो तरी आपली विचारधारा आपण बदलली नाही हाही संदेश कुठेतरी यातून जातो. पण nawab malik यांची राज्यसभेवरती वर्णी लागण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण का भाजपने पहिल्यांदाच त्यांना महायुतीत घेण्यासही नाराजी दर्शवली होती. त्यामुळे त्यांना संधी मिळण्याची शक्यता इथं तरी दूर होते. तर दुसरं नाव येतं म्हणजे बाबा सिद्दीकी. बाबा सिद्दीकी यांना Rajya Sabha मिळण्याची शक्यता आहे, कारण ते आधी मंत्रीही राहिले आहेत. 3 वेळा ते आमदार होते. त्यांचा मुंबईतील जनसंपर्क देखील तगडा आहे. बॉलिवूड क्षेत्रात त्यांची चांगली चलती पण असते. पण काल नव्याने पक्षात आलेल्या नेत्याला अजित पवार उमेदवारी देणार का हा प्रश्न खरं तर समोर येतो. तर त्यांना उमेदवारी दिल्यानंतर पक्षातील इतर नेत्यांची नाराजी त्यांना ओढवून घ्यावी लागेल आणि सध्या तरी अजित पवार आपल्यासोबत आलेल्या नेत्यांची नाराजी ओढवून घेतील असं दिसत नाही. मग राहतात ते म्हणजे इंद्रिस नायकवडी. इंद्रिस नायकवडी यांना उमेदवारी दिली तर ते जयंत पाटील यांना आव्हान उभं करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. जयंत पाटील यांच्या तुलनेत इंद्रिस नायकवडी हे ज्युनियर आहेत, मात्र त्या भागातील मोठा वर्ग त्यांच्या मागे आहे. इंद्रिस नायकवडी यांना संधी दिली तर त्यातून एक मोठा संदेश जाईल, तो म्हणजे जरी राज्यात भाजपसोबत असलो तरी आपण आपले मूळ सोडलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या नावाची चांगली सध्या तरी चर्चा आहे. तर nawab malik यांची राज्यसभेवरती जाण्याची शक्यता धूसर होती. त्यामुळं येणाऱ्या काळात राज्यसभेवरती अजित पवार कोणाचं नाव पुढे करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार गटाकडून कोणाला राज्यसभेवरती वर्णी लागेल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.